Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर परंपरेनुसार आमच्या इकडे आज गौरबाई चालवली जाते. तर इथे जंगलामधून दादांनी आणली होती फुले, तर तीच इथे आता सकाळी पूजा करून झालेली आहे. गौराईला इथे पापडीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर मग संध्याकाळी घरात घेतली जाते. तर पावले इथे ओवीनेच उमटवलेली आहेत. तर सुरुवातीला हळद आणि कुंकूचं पाऊल उठवलं आहे आणि तेच कुंकू ओवीच्या हाताला देखील लागलेलं आहे. तर सुरुवातीला इथे पूजा करून घेत आहे ओवी आणि ह्या वर्षी देखील ओवीच चालवणार होती गौर. तर ताई तिला म्हणत होत्या की मी चालवते, तर नाही, ओवी म्हणाली मीच चालवेल. तर यावर्षी देखील ओवीने चालवलेली आहे आणि खूप छान अशी तिने पावलांचे ठसे दिलेले आहेत. तर हाताला जो कुंकू लागला होता ना, तर ओवीला तो कुंकू निघाला नाही म्हणून मग तिने नंतर शेवटी हाताला देखील अशी मेहंदी जशी आपण काढतो ना, तर त्या पद्धतीनेच तो कुंकू लावला होता. गौराईला घराच्या आतमध्ये घेतल्यानंतर दुसऱ्या दरवाजामध्ये देखील इथे स्वस्तिक काढायचं होतं, तर तिथे चारवीने स्वस्तिक काढलेलं आहे. आणि जे तांदूळ आम्ही दळले होते ना, तर ते ताईंनीच ॲक्च्युली पाट्यावरती दळले होते. तर व्यवस्थित असे ठसे उमटले जात होते आणि हळद कुंकूमध्ये आम्ही तेल न घालता पाण्यामध्येच ते कालवून घेतलं होतं, जेणेकरून त्याचा तेलकटपणा लादीला लागू नये. तर आता इथे ओवीने सर्व घरभर पावले छान अशी उमटवलेली आहेत, परंतु लादीवरती आपल्याला तेवढी ती स्पष्ट दिसत नाहीत. तर आमची चूल जिथे आहे ना, तर तिथे शेण सारवलं जातं, तर तिथे मात्र खूप छान अशी ती पावलं उमटलेली दिसतात. तर इथे पानेरीवर देखील इथे पावलं उमटवलेली आहेत. आणि आता इथे चुलीच्या भागात तर तुम्हाला दिसू शकतं इथे छान असे पावले आहेत. आणि आता इथे माणसामध्ये गौराईला ठेवली जाते रात्रभर आणि दुसऱ्याच दिवशी मग तिचं पूजन होतं. तर आज गौराईसाठी खीर आणि पुरीचा नैवेद्य करायचा होता, तर त्यासाठी मी इथे पुऱ्यांसाठी पीठ मळायला बसली होती. खीर पुरीबरोबर मी ते बटाट्याची भाजी बनवणार होती, तर त्यासाठी एका बाजूला बटाटे उकडण्यासाठी घातलेली आहेत आणि एका बाजूला आता मी इथे खीर घालत आहे. तर मी इथे ना तांदूळ पहिले धुवून भाजून घेतलेले आहेत, नंतर मिक्सरला बारीक केले. त्यानंतर कढईमध्ये थोडं तूप टाकलं, त्यावरती ड्रायफ्रूट्स आहेत ते सर्व थोडे भाजून घेतलेले आहेत. आणि एका बाजूला आता मी ते तांदूळ बारीक केले होते, तर ते शिजण्यासाठी ठेवलेले आहेत. सुरुवातीला पाणी टाकलं, त्यानंतर मग दूध टाकलेलं आहे, सर्व ड्रायफ्रूट्स टाकले, त्यानंतर वेलची पावडर टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने खीर बनवली. त्यानंतर मग आता इथे मी पुऱ्या लाटण्यासाठी बसलेली आहे आणि नेहमीप्रमाणे ओवी त्या मला पाडून देत आहे. तर बटाट्याची भाजी इथे झालेली आहे माझी आणि खूप छान झाली होती बटाट्याची भाजी. त्यानंतर रात्रीचे आम्ही दिवे बनवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा हा व्हिडिओ आहे, तर त्यामध्ये ते दिवे उकडलेले आहेत, दिसत आहेत तर खूप छान. आणि इथे गौराई ठेवलेली आहे. तर आता लगेचच हिची पूजा करून घ्यायची आहे. तर खाली ठेवलेला आहे ओवसा, त्यामध्ये चामट्या टाकल्या जातात. त्यानंतर आता इथे आलू वड्या मी तळण्यासाठी घेतलेल्या आहेत. पापड पापड्या ह्या देखील माणसामध्ये ठेवल्या जातात, तर ते सुद्धा ताईंनी इथे तळून घेतले होते. इकडे एका बाजूला चहा आणि दुसऱ्या बाजूला मात्र मी नैवेद्यासाठी आणि दुपारच्या जेवणासाठी बिर्याणी बनवली होती आणि बिर्याणी देखील खूप छान झाली होती, सर्वांना खूप आवडली.
जे दिवे केले जातात तर घरात जेवढी माणसं असतात तर त्यानुसारच दिवे बनवले जातात. तर सात दिवे बनवले होते आणि आता इथे पूजा करून झालेली आहे गौरीची. तर लगेच आता दिवे लावून घेत आहोत. तर पहिला दिवा जो वंशाचा असतो तो धीरजने ठेवला. त्यानंतर मग इथे चारवी, ओवी, ताईंनी, दादांनी, मिस्टरांनी आणि नंतर मी देखील तो दिवा ठेवलेला आहे. सर्व दिवे इथे पेटवले जातात. तर खूप छान असं गौराईचं रूप दिसत आहे. आणि आजच्या दिवशी तुम्हाला माहीतच आहे, मी मागे पण सांगितलं होतं की आमच्या आई गेल्या, त्या याच दिवशी गेल्या होत्या देवाघरी. तर आज तिथीनुसार त्यांचं वर्षश्राद्ध आहे चौथा, तर त्यांचं देखील इथे फोटोचं पूजन केलं होतं. आरती करून झाल्यानंतर इथे ओवीने गणपती बाप्पा, गौराई तसंच तिच्या आजीच्या फोटोची देखील आरती केलेली आहे. आणि आरती झाल्यानंतर मग आता आम्ही ते सर्व जेवण करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर देवीला, गणपती बाप्पाला आणि आईंना देखील इथे आम्ही नैवेद्य दाखवलेला आहे. जेवण करून झाल्यानंतर मला गौराईच्या दर्शनासाठी जायचं होतं. तर शेजारी ज्या आई राहतात ना, तर त्यांच्याच घरी, तर तिथे मी गेलेले आहे. तर मखर खूप छान केलेले आहे त्यांनी, तसंच गणपती बाप्पाची मूर्ती देखील खूप छान आहे. आणि इथे जी गौराई अशी ठेवलेली आहे तर ती फुलांची आहे संपूर्ण, फक्त मुखवटा तिला कागदी घातलेला आहे. तर पूर्वी आमची गौराई अशीच असायची आणि आत्ता आम्ही मात्र मूर्ती आणतो. तर या पद्धतीने आता इथे मी या गौराईचं दर्शन घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग संध्याकाळची आता इथे स्वयंपाकाची तयारी. पाव बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल आज मी काय बनवणार आहे. तर त्या दिवशी बनवली होती पावभाजी, मात्र आज बनवत आहे मी मिसळपाव. तर त्यासाठी इथे कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि वाटण देखील मी आज घालणार आहे आणि हे काळं वाटण आहे. मिसळपाव बनवायचे आहे. तर आता इथे ना मी पाणी देखील गरम करायला ठेवलेलं आहे, कारण मिसळमध्ये पाणी जर गरम करून टाकलं ना तर छान अशी तर्री देखील येते. तर एका बाजूला कुकरमध्ये वाटाणे आणि मटकी मी दोन्ही मिक्स भिजत घातले होते आणि तेच आता उकडून घेतलेले आहेत. तर आता एका बाजूला कांदा आणि टोमॅटो परतून घेत आहे. तर बाकी सर्व तयारी करून झालेली आहे आणि आता लगेचच मिसळ देखील तयार करून घेते. तर पाव देखील आणलेले आहेत. मी दररोजच काही ना काही वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते स्वयंपाकामध्ये, कारण ताई काही सहसा असं काही करत नाहीत, मग मी आल्यानंतर त्या करून घेत असतात. तर दुपारीच बिर्याणी केली होती आणि आता मिसळपाव करत आहे. तर पाव तर आणलेले आहेत, म्हणून मग आता किती जवळजवळ सात वाजत आले, तर आता मिसळ तयार करून घेते आणि मग त्यानंतर आमची आरती होईल. तर सकाळी पण आरती करून झाली, जेव्हा आपण गौरी पुजतो तेव्हाच आरती पण केलेली आहे आणि आता संध्याकाळची पण आरती होईल. तर आता दादा गेलेत बाहेर. तसं बघायला गेलं तर आजचं तिथीनुसार माझ्या सासूआई होते, तर त्यांचं पुण्यस्मरण आहे. तर त्यानिमित्त आम्ही दरवर्षी मिठाई वाटत असतो पूर्ण गावामध्ये. तर आज पण त्यांचं चौथं पुण्यस्मरण असल्याने आज मिठाईचे बॉक्स वाटण्यासाठीच दादा गेलेले आहेत.
खास आम्ही आमच्या मुलांसाठीच या गोष्टी बनवत असतो. आता सध्या इथे धीरज, चारवी आणि ओवी आहे, तर त्यांना जे जे आवडतं मग ते मी बनवत असते. तर त्यामुळेच आमचं मग रोजचं काही ना काही वेगळं असं पदार्थ बनवलं जातं. तर यावर्षी आमचे गणपती दरवर्षी दहा दिवस असतात, परंतु यावर्षी पाचच दिवस ठेवलेले आहेत. तर आई गेले त्याच वर्षापासून असं होतं की आता आपण दहा दिवस गणपती नाही ठेवायचे, परंतु काही कारणास्तव मग काही म्हणतात की लगेच नाही असं करायचं, मग दोन तीन वर्ष जाऊ द्यात आणि मग तुम्ही नंतर पाच दिवस गणपती ठेवा. तर आमचं गणपतीचं विसर्जन उद्याच होणार आहे आणि गौरींबरोबरच, म्हणजे गौरी जाते त्याच दिवशी गणपती देखील जातील. तर आम्ही पण आता दोन तीन दिवस आहे तिथे, मग त्यानंतर आता मुलींची पण स्कूल सुरू होईल, तर मग आम्ही पण जाऊ आणि पूर्ण घर मग रिकामं होऊन जाईल. तर चला आता मिसळ घेते बनवून. थांब ना जरा. आता इथे चारवी आली बघायला काय चाललंय म्हणून. तर तिची आजी होती तर त्या आता नेहमीच बोलायचे की मुलींना जे हवंय ते करून देत जा. आणि चारवीला जास्त करून चपात्या खूप आवडायच्या, तर मी जरी नाही बनवल्या ना तरी तिची आजी तिच्यासाठी चपात्या बनवायचीच. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की ॲक्च्युली आमच्या आईंचा स्वभाव असा होता की त्यांच्या हातातलं आहे ते त्यांचं नाही, जे त्यांच्या तोंडात आहे तेच त्यांचं, असा स्वभाव असल्याने सगळं गावातले लोकं पण आजच्या दिवशी ते येऊन पाया वगैरे पडून जातात. आणि त्यांचा जो फोटोचा आम्ही पूजन करतो तर ते चार वाजता मग काढून पण ठेवतो. आणि त्यानंतर मग गौराईच्या तिथे जे दिवे पेटवतात तर ते देखील पेटवले जातात. तर त्यांची आठवण अशी होती की आदल्या दिवशीच आम्ही दिवे केले आणि दुसऱ्या दिवशी त्या आम्हाला सोडून गेले. तिथीनुसारच आम्ही त्यांचा वर्षश्राद्ध करत असतो. तर त्याच निमित्ताने आता आम्ही मिठाई वगैरे वाटत असतो. आपली मिसळ तर शिजते आता दोन मिनटात आता मी गॅसही बंद करणार आहे. इथे ना पुरणपोळीचं देखील करायला घेतलेलं आहे. तर सा डाळ घातलेली आहे मी, ते पाव किलोच शिजण्यासाठी, जास्त काही करणार नाही आहोत, अगदी देवीपुरताच नैवेद्याला करणार आहोत. आणि देवीचा नैवेद्य काल खीरपुरी आणि आज मग पुरणपोळी, तर कालच करायच्या होत्या, परंतु खीरपुरी केली होती म्हणून मग आजच आम्ही पुरणपोळ्या करून घेत आहोत. गौराई गणपती ही वर्षातून एकदाच येत असतात, मग त्यांचाही आपल्याला म्हणजे ते आपल्याकडे पाहुणे म्हणून आलेले असतात, तर त्यांचा पाहुणचार करायलाच लागतो. आणि आमच्या आईना तर खूप आवडायचं आणि त्या तर खूप मनापासून करायचं सगळं. दिवे बनवणं तर त्याच बनवायच्या. सकाळी उठल्यानंतर आमच्याकडे चामट्या करतात तर त्यासुद्धा त्या करायच्या. आज त्या ताईंनी केल्या आणि त्याच्याबरोबर पापडी पापड वगैरे सगळं तळायचं असतं, तर ते सगळं ताईंनीच केलं. मी फक्त मग नंतर स्वयंपाक केला आणि आत्ताचा स्वयंपाक म्हणजे मिसळ मी बनवलेली आहे आणि आता पुरणपोळ्या ताई करतील. आता वेळ झाली आरतीची, तर दादा आले की अजून ते आले नाही घेत, तर ते आले की मग आम्ही आरती करून घेऊ आणि त्यानंतर मग जेवण. चला नंतर भेटते मग तुम्हाला.
करता वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दया. आजची आरती आम्ही चौघींनीच घेतली. अं, दादा बाहेर आहेत, काम करतायत म्हणून ते म्हणाले तुम्हीच आरती घ्या. तर आज आम्ही चौघींनी आरती घेतली आणि बऱ्याच दिवसानंतर म्हणजे मी अशी आरती घेतलेली आहे, कारण माहेरी तर सवय होतीच, तेव्हा तर आम्ही माईकवरच आरती बोलायचो. तर आता हा प्रत्यक्षात आपण आता इथे आरती घेतलेली आहे आणि खरंच खूप छान आरती झाली. ताईंनी खूप छान अशी साथ दिली आणि चारवी ओवी पण मध्ये मध्ये त्यांना पण आता काही आरत्या पाठ झालेल्या आहेत, तर त्या पण व्यवस्थित बोलत होत्या. तर अशा प्रकारे आता आरती झालेली आहे इथे. आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.